तोडगा काढावा असं आवाहन जे आहे ते पवार साहेबांनी केलेलं आहे. आपलं काय त्यामध्ये?
काही नाही, समाजामध्ये तेढ नसावी, एकमेकात टोकाची भावना नसावी, सर्व समाज गुणागोविंदाने उभे राहावे, नांदावेत आणि आरक्षणाचा हक्क ज्याचा त्याला व्यवस्थित मिळावा ही त्याच्या मागची भूमिका आहे.
युगेंद्र पवार जे आहेत त्यांना बारामतीतून उमेदवारी मिळण्याचे संकेत दिले जात आहेत. त्यांना मिळेल का उमेदवारी सर?
संकेत नाही, ते युवक आहेत, त्यांनी काम सुरू केलेलं आहे, त्यांच्याबरोबर बरेच तरुण काल सभेला होते, लोकांच्यात उत्साह आहे. उमेदवारी ठरवण्याचं काम पवारसाहेब करणार आहेत, त्यामुळे त्याच्यावर मी काय बोललेलं नाही.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये थोडासा अलबेला आहे आणि आता फडणवीसांकडे सर्व जागा ठरवण्याचे अधिकार आलेले आहेत. शिंदे गट आणि अजित पवार गटाचे काय नक्की चित्र असू शकतं आगामी काळात? आणि सर्वाधिकार फडणवीसांकडे आले.
त्यांच्या पक्षाचे आले असतील किंवा भाजपच्या वतीनं ते या दोघांशी चर्चा करणार असतील, ते बसतील. शेवटी सत्तेमुळं सगळ्या कॉम्प्रोमाइजेस ते करणारच ना, सत्ता टिकवण्यासाठी.
साहेब, रवी राणे.
आणि महाराष्ट्रात परिस्थिती एवढी वाईट आहे त्यांची की सर्व येणकेन मार्गाने एकमेकाला धरूनच ते राहतील ना.
पण मग ते जेवढ्या जागा देतील त्यावर समाधान मानावं लागेल का दोन्ही पक्षांना, शिवसेना असेल?
ते त्या दोन पक्षांवर अवलंबून आहे ना. आपण कसं आहे, कोणाला किती ताकद आहे, बाकीचे फोर्सेस फार असतात. नुसतंच जागा तुमची एवढी दिलेली आहे म्हणून चर्चा होते असं नाही, बाकीचे प्रेशर्स असतात, त्यामुळं काही गोष्टी नाईलाजानं मान्य करावेच लागतात.
साहेब, रवी राणेंनी वक्तव्य केल्या लाडकी बहीण योजनेवरनं पैसे आम्ही परत देऊ, मतदान करा, अशा पद्धतीचं ते वक्तव्य, याकडे कसं पाहताय?
साहेब, संजय शिरसाट.
कुणी? रवी राणा.
रवी राणाने.
हे अतिशय गंभीर आहे. सरकारचे पैसे आहेत, ह्यांच्या खिशात पैसे, रवी राणाच्या खिशातले किंवा भाजपच्या आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा ह्यांच्या खिशातून हे पैसे देत नाही, हे महाराष्ट्राच्या तिजोरीतून देत असणारे पैसे आहेत आणि ते पैसे परत घेण्याची भाषा बोलणं हा उद्दामपणा आहे. लोकशाहीमध्ये पैसे दिले तर आम्ही देतोय, बऱ्या बोलाने आम्हाला मत द्या, असा भ्रष्टाचार हा सरळ सरळपणाने दिसतोय.
ते मिश्किलपणे बोलले असले तरी कुठंतरी लाडक्या बहिणींची यामध्ये चेष्टा होते वक्तव्यावरून.
अर्थात होते आणि गंभीर आहे. मिश्किलपणा असला तरी हा जास्त गंभीर विषय आहे.
पण.
साहेब, संजय शिरसाट.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.